मस्तपैकी बाऊलभर हिरवे मूग आपण स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते बरं का. आणि मग तुम्ही बघू शकतात मस्तपैकी टम्म फुगलेले हे सगळे हिरवे मुगाचे दाणे आपण एका कॉटनच्या कपड्यावरती असे तासभर पसरून ठेवणार आहोत. तासाभरानंतर तुम्ही बघू शकता ते कोरडे झालेले आहेत, म्हणजे आतमध्ये त्याच्या पाणी आहे, वरचं पाणी सगळं सुकलेलं आहे, वाळलेलं आहे आणि ते आता आपण गोळा करून घेणार आहोत. आणि त्याच कॉटनच्या कापडामध्ये आपण त्याला अशा पद्धतीने पोटली करून त्याची बांधून घेणार आहोत. आणि ही पोटली आपण एका भांड्यामध्ये ठेवणार आहोत बरं का. आणि याची सगळी गंमत मी तुम्हाला सांगणार आहे. याचं स्प्राऊट कसं बनतं, याला कसे अंकुरण कसं येतं. जेव्हा तुम्ही याला भांड्यामध्ये ठेवतात वरतून झाकण लावणार आहोत बरं का.
जेव्हा
यामध्ये ह्या प्रक्रियेमध्ये याला दोन गोष्टींची कमतरता आतमध्ये जाणवायला लागते, ती म्हणजे प्रकाश आणि दुसरं म्हणजे पाणी, कारण आपण याला कोरडं करून घेतलं होतं. आणि मग ह्या दोघांच्याही शोधामध्ये याचं अंकुर बाहेर पडायचा प्रयत्न करतो बरं का. तुम्ही बघू शकतात कापडामधून तो बाहेर निघालेला आहे अक्षरशः. कुठलंही कडधान्य आपण जर का पाण्यामध्ये ओव्हरनाईट सोक करून ठेवलं तर त्याच्यामध्ये जर्मिनेशन म्हणजे अंकुरण नावाची जी प्रक्रिया आहे ती जोम धरायला लागते बरं का. आणि अंकुरणाच्या ह्या प्रक्रियेमध्ये जर का तिला आपण अशा पद्धतीने टेक्निकली तिला आपण काही गोष्टींपासून वंचित केलं, म्हणजे जसं की प्रकाश आणि पाणी, तर ती त्या शोधामध्ये त्याचा अंकुर बाहेर काढतं आणि तिथे ते बाहेर निघायला लागतं. त्यामुळे एका दिवसात म्हणजे 24 तासातच तुमच्या या धान्याला मोठा अंकुर येतो बरं का. आणि स्प्राऊट बनण्याचं त्याची जी प्रक्रिया आहे ती अगदी फास्ट आणि जलद होते. त्यामुळे कमर्शियलला म्हणजे जाहिरातीला बळी न पडता याचं कुठलंही किट वगैरे काही घेण्याची आवश्यकता नाही किंवा फारसा याचा उपद्व्याप करण्याची गरज नाही.
कुठल्याही
इतकं सोपं हे जर्मिनेशन किंवा स्प्राउटिंगची ही प्रक्रिया आहे.
इकडे आता आपण
गॅसवरती तांब्याभर पाणी घालून त्यामध्ये मोड आलेले मूग आणि काही शेंगदाणे आपण शिजायला घातलेत बरं का. नंतर लगेच आपण मिक्सरच्या भांड्याला काही लसणाच्या पाकळ्या, दोन मोठे कांदे मोठ्या आकारात चिरलेले आणि एक अख्खा टमाटा असा अशा पद्धतीने आपण मिक्सरला फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये
आपण संपूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ हा बघणार आहोत. इकडे एका कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल आपण घातलं आहे, त्यामध्ये चिमूटभर हिंग घातलं आहे आणि त्यात आता आपण टमाट्याचं, कांद्याचं आणि लसणाचं जे वाटण तयार केलं आहे ते सगळं घालायचं आहे आणि त्याला मस्तपैकी परतायला ठेवायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकतात आपण मोड आलेले मूग इकडे शिजायला घातलेले आहेत. ते हलकेसे लगेच ते शिजलेले आहेत बरं का, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही शिजायला, कारण ऑलरेडी आपण त्याला भिजवून घेतलेलं आहे रात्रभर. इकडे ही टमाट्याचं सगळा हा वाटण घातलेलं आहे, ते मस्तपैकी तेलामध्ये परतायला घातलं आहे आपण. आणि दुसऱ्या बाजूला आपण भाताची सुद्धा तयारी करत आहोत. इकडे स्वच्छ धुतलेले तांदूळ आपण भातासाठी लावत आहोत. हे सगळी धावपळ चालू असताना बोलता बोलता आपण एक छोटीशी गोष्ट इथे विसरलो बरं का मित्रांनो, पण ती खूप महत्त्वाची आहे. तशी जिरं आणि मोहरी घालायचं आपण विसरून गेलो आहे. तर आपण टमाट्याचा हा सगळा सारण जे आहे, जे बाजूला आपण वाटण आहे ते परतायला घातलेलं आहे, त्याचं एका बाजूला आपल्याला करता येतं आहे आणि हलकंसं त्या बाजूला निघालेल्या तेलामध्ये जिरं मोहरी घालून आपण ते परतून घेत आहोत बरं का. आणि ते आपोआप यामध्ये नंतर आपण मिक्स करून घेणार आहोत.
बऱ्याचदा घाई गडबडीमध्ये जास्तीचा स्वयंपाक असला की अशा छोट्या मोठ्या चुका आपल्याकडून होत असतात. त्याला उगाचच हायलाईट न करता अशा पद्धतीने आपण एखादा तोडगा काढायचा आहे. पुढे आपण यामध्ये कढीपत्तासुद्धा घातला आहे आणि तोसुद्धा मस्त मिक्स करून घेतला आहे.
पाव चमचा हळद घातली आहे, 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे आपण आता चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे.
हे सगळे
जिन्नस आपण आता व्यवस्थित एक सोबत परतून घेत आहोत. तुम्ही बघू शकतात आताच ते किती टेम्पटिंग दिसतंय नाही का, त्याचा मस्त वास सुटला आहे. आता यामध्ये आपण मिक्सरचं भांडं विचून थोडंसं पाणीसुद्धा घातलं आहे, म्हणजे हे मसाले जास्तीचे करपणार नाहीत आणि याला मस्तपैकी एक भाजलं जाईल. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी त्याला एक थिकनेस आला आहे.
आणि मगाचीच आपण
आपण बघितलं बाजूला आपण शिजायला घातलेले मोड आलेले मुगाचे दाणेसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यांना आपण आता यामध्ये मिक्स करायचं आहे. हळूहळू आपण चमच्याच्या मदतीने थोडे थोडे ते इकडे घालत आहोत आणि नंतर आपण सगळी कढईच उचलून त्यामध्ये त्या पाण्यासकट आपण हे सगळी मोड आलेले मूग यामध्ये घालायचे. त्यात शिजलेलं ते जे पाणी आहे त्या पाण्यासोबत आपण यामध्ये घालायचं आहे, म्हणजे त्याची जी चव आहे, त्याचा जो सगळा फ्लेवर आहे तो या सगळ्या ग्रेव्हीमध्ये उतरणार आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच तिला नुसतं मिक्स करतोय आपण, तरीसुद्धा ते अतिशय टेम्पटिंग असं दिसतंय. आणि ग्रेव्ही ॲडजस्ट करण्यासाठी तुम्हाला आपल्याला हवं तेवढं पाणी आपण त्यामध्ये घालायचं आहे आणि हे सगळं छान मंद आचेवरती पुन्हा त्याला शिजायला ठेवायचं.
तुम्ही बघू शकता
एका बाजूला आपण भातसुद्धा लावलेला आहे. भात आम्ही शक्यतोवर कुकरमध्ये लावत नाही. कुकरचा वापर आम्ही जेवढा कमी असेल तेवढा टाळायचा प्रयत्न करतो. तुम्हीसुद्धा ते प्रयत्न करा. आता दुसऱ्या बाजूला आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्यामध्ये जिरं तडतडायला घातलं आहे, त्यामध्ये मस्तपैकी ठेचलेलं लसूण घालायचं आहे आणि बारीक चिरलेला कांदासुद्धा आपण त्यासोबत घातलेला आहे आणि भरपूर सारी कांद्याची पात आपण बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून, तीसुद्धा यामध्ये घातलेली आहे. आणि आता ही सगळी सोबत मस्तपैकी कालवून घ्यायची आहे, परतवून घ्यायची आहे. परतत असताना त्यामध्ये आपण पाव चमचा हळद घातली आहे आणि हळदसुद्धा त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात हे मध्यम आचेवरती आपण हे सगळं करत आहोत. हा कांद्याच्या पातीचा जो पदार्थ आपण बनवत आहोत तो वैयक्तिक माझा खूप फेवरेट आहे. तुम्ही बघाल तर तुमच्या लक्षात येईल. आपण आता झाकण लावून याला हलकंसं वाफवूनसुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याचं आकारमान त्या मानाने आता हलकंसं आता कमी झालेलं दिसतंय. त्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे बरं का मित्रांनो, आणि ते सुद्धा व्यवस्थित कालवून घेतलं आहे. आणि आता छोटी वाटीभर डाळीचं पीठ त्यामध्ये घालून ते सगळं आता आपण मिक्स करणार आहोत.
इथे आपण चवीनुसार आता मीठसुद्धा घालायचं आहे आणि मंद आचेवरती आपण हे सगळं करणार आहोत बरं का. तुम्ही बघू शकता याला व्यवस्थित आता सगळं डाळीचं पीठ आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हलक्या हाताने आपण आता वरतून आपण झाकणसुद्धा ठेवणार आहोत आणि 1 मिनिटानंतर लगेच काढायचं आहे आणि त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने खरडत राहायचं आहे बरं का. तुम्हाला मी शब्दशः सांगतोय, तुम्ही बघू शकता खाली लागलेलं जे डाळीचं पीठ आहे ते असं खरडायचं आहे आणि ते अतिशय मजेदार असं लागतं बरं का. ते खरपूस भाजलेलं पीठ खरडून खरडून आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे कांद्याच्या पातीमध्ये आणि ते पुन्हा 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवत आहोत. इकडे तोपर्यंत आपण नागलीचा पापड आहे तो मस्तपैकी गॅसवरती भाजून खूप मजेदार लागतो बरं का. त्याची तुम्हाला भाजण्याची ट्रिक इथे आपण एक जाळी ठेवलेली आहे आणि त्या जाळीवरती व्यवस्थित त्याला मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. चुलीवरती भाजल्याचाच आनंद आपल्याला गॅसवरती सुद्धा इथे मिळू शकतो बरं का. त्यामुळे भाजून हा पापड मजेदार लागतो खूप.
इकडे पापड भाजण्यापूर्वी आपला भात ऑलरेडी तयार झालेला आहे. पापड भाजताना तुमच्या लक्षात येत असेल, तुम्ही बाजूला बघू शकतात मुगाची जी उसळ आपण बनवत आहोत
ती बाजूला व्यवस्थित मंद आचेवरती शिजत आहे बरं का. मसाल्यांसोबत आपण ते सगळे दाणे मिक्स करून ते शिजायला घातलेले आहेत. आणि तिकडे दुसऱ्या बाजूला एक मिनिटभरासाठी कांद्याच्या पातीचा झुणका बरं का, तो सुद्धा मस्तपैकी आपण झाकून वाफवत आहोत.
आपण
आणि वाफवताना तो जो खाली लागतो त्याला मस्तपैकी चमच्याने आपण खरडून काढायचा आहे. तुम्ही बघू शकता शब्दशः अक्षरशः आपण त्याला खरडून घेत आहोत, कारण त्यातलं डाळीचं पीठ हे हलकंसं खाली लागतं आणि मग ते करपूस भाजलं गेलेलं पीठ आपण खरडून खरडून ह्या झुणक्यामध्ये मिक्स करायचं बरं का. आणि अशा पद्धतीनेच हा झुणका बनवला जातो आणि असा बनवलेला झुणकाच हा रुचकर आणि स्वादिष्ट लागतो बरं का मित्रांनो.
आणि जसा जसा हा
खरडून मोकळा केलेला जो झुणका असतो किंवा जे डाळीचं पीठ असतं तो जेव्हा पुन्हा कांद्याच्या पातीमध्ये मिक्स होतो तसा तो हळूहळू कोरडा व्हायला लागतो. पातीमधलं पाणी हळूहळू कमी व्हायला लागतं आणि मग तसा मस्तपैकी कोरडा खट्ट झालेला तो झुणका अतिशय मजेदार लागतो. इकडे आपण पोळीसुद्धा मस्तपैकी लाटून घेतलेली आहे, तीसुद्धा तव्यावरती भाजून घेत आहोत. तुम्ही बघू शकता एकदम मजेदार आणि मस्तपैकी टम्म फुगलेली पोळीसुद्धा आपण यासोबत बनवत आहोत. आणि हा संपूर्ण स्वयंपाकच तुमच्यासाठी इथे आज आपण व्हिडिओ रूपामध्ये घेऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी अप्रतिम अशी वाफाळलेली ही पोळी तयार होते. आतमधून मस्तपैकी ती लेअरमध्ये फुगलेली आहे आणि त्यातनं वाफ बाहेर येताना तुम्हाला दिसत असेल. दुसरी पोळी बाजूला लाटली जाते. इकडे पोळी तयार झालेली आहे आणि आता इकडे लगेच ताटं वाढण्याचं सुद्धा काम चालू झालेलं आहे बरं का. मित्रांनो, तुम्ही जेवल्याशिवाय जायचं नाही आहे.
गरमागरम.
गरम हिरव्या मोड आलेल्या मुगाची भाजी, मस्तपैकी कांद्याच्या पातीचा झुणका आणि भात, पोळी आणि कांदा लिंबू लोणचं आणि मस्तपैकी भाजून घेतलेला नागलीचा पापड. तुम्हाला हे जेवण कसं वाटलं मला कमेंट करून कळवायला विसरू नका बरं का. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.